जय श्रीराम. हा झाला 12,000 रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत, पाहिजे का नाही? का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या? आता वर्षाला 2 कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही रे? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला 100% नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला? आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. कुणी फडतूस माणसांना आम्हाला हिंदुत्वाची सर्टिफिकेट द्यायची गरज नाही साहेब, पण हाताला काम आणि मनात राम हे आमचं हिंदुत्व आहे आणि ते आम्ही निष्ठेनं त्या ठिकाणी पूर्ण करतोय. आज मी इतकं सांगतो साहेब की मी मतदारसंघामध्ये इतका फिरलोय, इतका फिरलोय की जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्या लोकांनी जरी मतदान टाकलं तरी 6 लाखाच्या पुढे मतदान जात आहे साहेब. ए हाय का नाही रे खरं साहेब? एवढ्या सभेत मी बोलायची हिंमत का करतो? सगळ्याचे फोन उचलतो साहेब, सगळ्याचे. परवा साहेब एक आमची इकडे सुद्धा आरडायले, ह्याचा उचलला होता काय की. परवा साहेब एक आमची भगिनी उमरग्याचीच होती, इष्टीत बसली, अपंग होती साहेब. तिचा मला फोन आला, मला म्हणले खासदार ओमराजे आहेत का? हा म्हणलं आपणच आहे. म्हणली दादा मी इष्टीत बसले पण जागाच नाही म्हणली. मग आता तेवढी जागा कंडक्टरला करून द्यायला सांगा म्हणली. म्हणलं काय अडचण नाही, कंडक्टरला फोन दे. कंडक्टरला फोन दिल्यावर तिला वाटलं हिच्याकडे कुठला खासदाराचा फोन. ती मला मोठ्यानं म्हणलं अरे कोण बोलताय? म्हणलं खासदार ओमराजे बोलतोय. त्याला विश्वास वाटना, काय बोलता राव म्हणला. म्हणलं तुला लबाड वाटतंय तरी एकदा व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल कर म्हणलं तुम्हाला. ती थांबलं नाही, आता लगेच व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल केला, बघितलं, अगं माय माय म्हणलं तुम्ही का साहेब? म्हणलं बाबा आता माझं जवळ आलंय, तिला तेवढी जागा करून दे, भले तू उभा राहा म्हणलं पण तिला जागा करून दे. साहेब एक नाही तर असंख्य उदाहरण आहेत. आज प्रत्येक सामान्य माणसाला जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय साहेब, 80% समाजकारण 20% राजकारण, त्या मंत्राचा आम्ही तंतोतंत पालन करतोय साहेब. आणि खात्रीनं सांगतो साहेब, त्याच्याच जीवावर आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणतेत, होय रे म्हणतात की नाही तर आपल्याला मोदीमुळं आला मोदी म्हणते ती का नाही तर टोचून. त्यांना सांगायचंय साहेब, ह्याच मतदारसंघातनं 2 वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि एक वेळेस कल्पनाताई नरेरे, हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्यबाणावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी 3दा खासदार होते साहेब. आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय, देऊ का? मागच्या वेळेस साहेब 1,27,000 मताने आलो होतो. ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का होणार मत आगाव घेऊन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब, तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब सांगत.